एकदा एका डोंगराच्या माथ्यावर एक महान गुरु राहत होता. त्याच्याकडे अनेक शिष्य येत असत, कुणी ज्ञानासाठी, कुणी शांतीसाठी, तर कुणी यश मिळवण्यासाठी. पण त्या सगळ्यात एक शिष्य वेगळा होता. त्याचं नाव होतं आरव. आरव रोज गुरूंच्या सेवेत असायचा, पण त्याचं मन अस्थिर होतं. त्याला वाटायचं, गुरुजी, मला काहीतरी मोठं करायचं आहे, पण माझं नशीब साथ देत नाही. एक दिवस आरव गुरूंकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, मी खूप प्रयत्न करतोय, पण काहीच जमून येत नाही. नशीब माझं साथ देत नाही. गुरुजी हसले. ते त्याला एका मोठ्या शिलेजवळ घेऊन गेले आणि म्हणाले, ही शिला उचल आणि खाली पहा. आरवने शिला उचलली. खाली काही लहान मुंग्या धावत होत्या. गुरुजी म्हणाले, बघ त्या मुंग्या, किती वेळा त्यांचा रस्ता अडतो, पण त्या थांबत नाहीत. त्या नशिबाची वाट बघत नाहीत. त्या दिशा बदलतात, पण चालणं थांबवत नाही. गुरुजी पुढे म्हणाले, आरव, जीवनात नशिबावर नाही तर दृष्टिकोनावर विश्वास ठेव. अडथळा आला तर दिशा बदल, पण ध्येय नाही. त्या दिवसापासून आरवने तक्रार करणं थांबवलं. काही महिन्यांनी गुरुजींनी सर्व शिष्यांना सांगितलं, उद्या पहाटे प्रत्येकाने जंगलात जाऊन सर्वात सुंदर दगड आणायचा. दुसऱ्या दिवशी सर्व शिष्य दगड घेऊन आले. कुणाचा चमकत होता, कुणाचा मोठा होता, पण आरवचा दगड साधा, करडा आणि निस्तेज होता. सर्वजण हसू लागले. गुरुजी विचारतात, आरव, तू हा दगड का आणलास? आरव म्हणाला, गुरुजी, मला सुंदर दगड दिसले, पण ते सर्व वरवर चमकत होते. हा दगड मी फोडून पाहिला, आतून तो मऊ, मजबूत आणि निर्मल आहे. गुरुजींनी डोळे मिटले आणि म्हणाले, हेच जीवन आहे आरव. बाहेरून चमक दाखवणं सोपं असतं, पण आतून मजबूत होणं ही खरी साधना आहे. एका पावसाळी रात्री वीज चमकत होती. आरव भिजत भिजत गुरूंच्या झोपडीत गेला. तो म्हणाला, गुरुजी, मला आता हार मानायची आहे. खूप संघर्ष झाला, पण फल नाही. गुरुजींनी त्याला एका दिव्याकडे नेलं आणि म्हणाले, हा दिवा पाहतोयस का? याने आधी स्वतःला जाळलं, तेव्हा त्याने प्रकाश दिला. संघर्षाशिवाय तेज मिळत नाही आरव. ते पुढे म्हणाले, देव तुला संकट देतो कारण तो तुला तयार करतोय मोठ्या गोष्टींसाठी. तू जेव्हा थकतोस तेव्हा लक्षात ठेव, तू मार्गाच्या शेवटी नाही, सुरुवातीला आहेस. त्या रात्रीपासून आरवने कधीही मी नाही करू शकत असं म्हटलं नाही. काही वर्षाने सर्व शिष्यांना गुरुजींनी बोलावलं आणि सांगितलं, आता तुमचं शिक्षण पूर्ण झालं. जो आपल्या मार्गावर चालायला तयार आहे तो जगाला उजळवेल. आरवने विचारलं, गुरुजी, माझं ध्येय काय आहे हे मला समजत नाही. गुरुजी हसले आणि म्हणाले, तुझं ध्येय मी नाही सांगणार आरव. जेव्हा तू शांत बसशील, जेव्हा मनाला गोंधळ थांबवेल, तेव्हा तुझं ध्येय स्वतः येऊन तुला सापडेल. आरव काही दिवस ध्यान करीत राहिला, जंगलात, निसर्गात, आणि एका दिवशी त्याला जाणवलं, त्याचं ध्येय म्हणजे इतरांना शिकवणं, प्रेरणा देणं आणि अंधारात दिवा पेटवणं. काही वर्षानंतर आरव स्वतः एक महान गुरु झाला. त्याच्याकडेही अनेक शिष्य आले आणि त्यांनी त्यांना तेच सांगितलं जे त्यांनी आपल्या गुरूंकडून शिकलं होतं.
खरा गुरु तो नाही जो स्वतः मार्ग दाखवतो, तर तो जो तुझ्यातला मार्गदर्शक जागा करतो. आणि तीच खरी शिकवण आहे, गुरु बाहेर नसतो, तो तुझ्या आत असतो. जो स्वतःला जिंकतो तोच जग जिंकतो.